चिठ्ठ्यावरती ज्यांची नाव नोंदणी झाले ते पैलवान कपडे काढून आखाड्याच्या बाहेर उभे राहा आणि दोन चिठ्ठ्या माझ्याकडे येऊ द्या. कुस्त्या ज्यांच्या जोडाच्या असतील ते पैलवान आखाड्याच्या पश्चिम बाजूला जा. आखाड्यात कोणी थांबू नका. वस्ताद मंडळी, आपल्या पैलवान तिकडे पाठवून द्या वरच्या साईडला. आखाड्यात कोणाची कुस्ती लागली जाणार नाही. आखाड्याच्या बाहेर तिकडे कुस्त्या जोडण्याचं काम चालू झाला. सांगतो ना. 250 वर्षा होऊन गेली या स्पर्धेला, या यात्रेला फार मोठं वैभव. 250 वर्षाची परंपरा होऊन गेली, आता 252 वर्षाची परंपरा. त्या परंपरेतलं हे कुस्ती मैदान आहे. शबास. अतिशय चांगल्या कुस्त्या खड्या चालू आहे. जोडी जोड आणि तोडी तोड कुस्त्या म्हणतात त्याला. वा, चक्कर गर गर चक्कर गर गर घर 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 कुस्त्या चालू आहेत. अनेक नामवंत मंडळी, ख्यातनाम मंडळी चालली आहेत स्टेजवरती, ज्यांनी आपल्या मनमनगटाना त्या लाल मातीचा काळ गाजवला असे महान पैलवान, जयपूरचे बळीराम मते पैलवान, राजाराम ठाकरेचे सत्तार पैलवान, ठोंबरे आडगावचे हरिकाका ठोंबरे पैलवान, देवळाचे रजू वस्ता, सिल्लोडचे पैलवान, अशी अनेक नामवंत मंडळी इथं बसलेली आहे. हे खऱ्या अर्थानं कुस्ती कमिटीचं कौतुक आहे. अनेक तज्ञ माणसं या कुस्ती क्षेत्रातली इथं हजर झालेली आहे. आलेल्या सर्व कुस्ती शौकीनांचा भगवान लहानातून महान पैलवान होणार आहे तीच पोरा. लहान गटातल्या महान कुस्त्या चालू आहे. यातून एखादा आंतरराष्ट्रीय पैलवान सुद्धा घडू शकतो, ऑलिम्पिक वीर सुद्धा घडू शकतो. ऑलिम्पिकचं पहिलं पदक या भारत मातेला महाराष्ट्राच्या सुपुत्रांना मिळवून दिला असे अलौकिक वीर स्वर्गीय पैलवान खाशाबा जाधव. शबास शबास, अरे चांगल्यावरती चांगला विजय देवळाईचा पहिला.